नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या गोपाल स्टडी टार्गेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण बघत आहोत महाराष्ट्र पोलीस भरतीचा पेपर. तर मित्रांनो, आजचा पेपर आपण सोडूया. चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक आहे, आकाश प्राईम सुरक्षा प्रणाली कोणी विकसित केली? आकाश प्राईम सुरक्षा प्रणाली कोणी विकसित केली म्हणजे कोणत्या संस्थेने विकसित केली आहे? ISRO, D D R D O, H A L, B D L. तर मित्रांनो, आकाश प्राईम ही सुरक्षा प्रणाली आहे ती या ठिकाणी डी आर डी ओ या संस्थेने विकसित केलेली आहे. D R D O option क्रमांक दोन या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्रीय क्रीडा प्रशिक्षण विधेयक दोन हजार पंचवीस लोकसभेत कोणी सादर केले? राष्ट्रीय क्रीडा प्रशिक्षण विधेयक दोन हजार पंचवीस लोकसभेमध्ये कोणी सादर केले? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत अनुराग ठाकूर, पंकज चौधरी, मनसुख मांडविया, राजनाथ सिंह. तर मित्रांनो, क्रीडा प्रशिक्षण जे विधेयक होतं ते लोकसभेमध्ये या ठिकाणी क्रीडा मंत्री मनसुख मांडविया यांनी या ठिकाणी सादर केलं होतं. मनसुख मांडविया ऑप्शन नंबर तीन या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, दिव्या देशमुखने कोणाला हरवून एफ I D E महिला विश्वकप दोन हजार पंचवीस जिंकला आहे? दिव्या देशमुख दिव्या देशमुखने कोणाला हरवून एफ I D E महिला विश्वकप दोन हजार पंचवीस जिंकला आहे? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत कोनेरू हम्पी, पर्याय क्रमांक दोन आहे हरिका द्रोणावली, ऑप्शन क्रमांक तीन आहे वैशाली रमेश बाबू, ऑप्शन क्रमांक चार आहे जुहू झिनर. तर मित्रांनो, याचं जे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए या ठिकाणी योग्य उत्तर आहे, कोनेरू हम्पी. कोनेरीला हम्पीला हरवून दिव्या देशमुखने एफ I D महिला विश्वकप जिंकलेला आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक चार आहे, महाराष्ट्रात कोणत्या काळामध्ये मॅग्नेट टू पॉईंट झिरो योजनेची अंमलबजावणी करण्यात आली? महाराष्ट्रात कोणत्या काळामध्ये मॅग्नेट टू पॉईंट झिरो योजनेची अंमलबजावणी करण्यात आली? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस, दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस, दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकतीस, दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकोणतीस. तर मित्रांनो, याचं जे योग्य उत्तर आहे ते ऑप्शन नंबर सी या ठिकाणी योग्य उत्तर आहे. दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकतीसपर्यंत महाराष्ट्रामध्ये मॅग्नेट टू पॉईंट झिरो ही जी योजना आहे तिची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक पाच, कोणती संस्था ऑपरेशन सिंदूर आणि कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्या पाठ्यपुस्तक सुरू करणार आहे? म्हणजेच कोणती संस्था अशी आहे ती ऑपरेशन सिंदूर व कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्यावर पाठ्यपुस्तक तयार करणार आहे? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत S C S C R I T, N C R I T, C B S E किंवा यापैकी नाही. तर मित्रांनो, याचं जे योग्य उत्तर आहे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन, N C R T. N C E R T ही जी संस्था आहे ती या ठिकाणी ऑपरेशन सिंदूर व कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्यावर एक पाठ्यक्रम तयार करणार आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक सहा आहे मित्रांनो, धामापूर सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? धामापूर सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आणि यवतमाळ. तर मित्रांनो, धामापूर हे जे सरोवर आहे ते या ठिकाणी सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या? सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. ऑप्शन नंबर तीन या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जायकवाडी विद्युत प्रकल्पाला कोणत्या देशाचे सहकार्य लाभले होते? जायकवाडी विद्युत प्रकल्पाला कोणत्या देशाचे सहकार्य लाभले आहे? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत जर्मनी, अमेरिका, रशिया आणि जपान. तर मित्रांनो, जायकवाडी हे जे धरण आहे त्या धरणावर विद्युत प्रकल्पाला जपान या देशाचे सहकार्य लाभले आहे. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, संत रोहिदास चर्मोद्योग चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळाचे मुख्यालय कोठे आहे? संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळाचे मुख्यालय कोठे आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो, मुंबई, नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर. तर याचं योग्य उत्तर काय होईल? मुंबई. मुंबई या ठिकाणी चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळाचे मुख्यालय आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न मित्रांनो, M H zero one R T O code कोणत्या ठिकाणचे आहे? एम एच झिरो वन हे जे आर टी ओ कोड आहे कुठल्या ठिकाणचे आहे? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत अकलूज, अंबाजोगाई, नंदुरबार, दक्षिण मुंबई. तर मित्रांनो, एम एच झिरो वन हा जो आर टी ओ नंबर आहे तो दक्षिण मुंबईचा आहे. ऑप्शन नंबर चार या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ऑप्शन प्रश्न क्रमांक दहा, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी नवनाथ मंदिर आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी नवनाथ मंदिर आहे? तर बघा आपल्याकडे पर्याय आहेत सावंतवाडी, ओरोस, मालवण, वैभववाडी. तर मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नवनाथ ही जी मंदिरे आहेत ती ओरोस या ठिकाणी आहेत. ऑप्शन क्रमांक दोन याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक अकरा, लोक बिरादरी हा आदिवासी विकासाचा प्रकल्प कोणाचा आहे? लोक बिरादरी हा आदिवासी विकासाचा प्रकल्प कोणाचा आहे? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत बाबा आमटे, मंदाकिनी आमटे, प्रकाश आमटे, साधना आमटे. तर याचं जे योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक बाबा आमटे हे याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, वैयक्तिक व्यक्तीला आपल्या इच्छेनुसार धार्मिक गोष्टींचे आचरण करण्याचे स्वातंत्र्य संविधानातील कोणत्या कलमामध्ये आहे? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत कलम एकोणतीस, कलम तेहतीस, कलम पंचवीस आणि कलम बेचाळीस. तर मित्रांनो, कोणत्याही व्यक्तीला आपल्या इच्छेनुसार धार्मिक गोष्टीचे व आचरण करण्याचे स्वातंत्र्य कलम पंचवीस मध्ये आहे. ऑप्शन नंबर तीन या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, मुख्यमंत्री आपला राजीनामा कोणास संबोधून देतात? मुख्यमंत्री आपला राजीनामा कोणास संबोधून देतात? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत राष्ट्रपती, राज्यपाल, विधानसभा अध्यक्ष, उपमुख्यमंत्री. तर मुख्यमंत्री आपला राजीनामा राज्यपालांकडे देतात. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे, ग्रामपंचायतीच्या आर्थिक स्वायत्ततेसाठी स्थापन करण्यात आलेल्या समितीचे नाव काय? ग्रामपंचायतीच्या आर्थिक स्वायत्ततेसाठी स्थापन करण्यात आलेल्या समितीचं नाव काय आपल्याला विचारलेलं आहे. तर बघा मित्रांनो, उज्ज्वल निकम समिती, मुंडे देशमुख समिती, छगन भुजबळ समिती, भूषण गगराणी समिती. तर मित्रांनो, हे जे योग्य उत्तर होईल भूषण गगराणी समिती याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, शुक्र ग्रहाचा सरासरी व्यास किती आहे? शुक्र जो ग्रह आहे त्याचा सरासरी व्यास आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. तर बारा हजार बारा हजार एकशे तीन पॉईंट सिक्स किलोमीटर, तेरा हजार अकरा किलोमीटर, अकरा हजार नऊशे बहात्तर किलोमीटर, दहा हजार दोनशे बारा किलोमीटर. तर मित्रांनो, याचं जे ॲक्युरेट उत्तर आहे या ठिकाणी बारा हजार एकशे तीन पॉईंट सहा किलोमीटर. ऑप्शन क्रमांक एक याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक सोळा आहे मित्रांनो, सुनामी या जापानी शब्दातील सु आणि नामी म्हणजे काय? सुनामी जो शब्द आहे मित्रांनो हा जापानी भाषेतील शब्द आहे, त्याला सु आणि नामी म्हणजे याचा अर्थ आपल्याला काय होतो असं या ठिकाणी विचारलेलं आहे. तर बघा, चक्रीय लाटा, महापूर, वादळी पाऊस, बंदर लाटा. तर याचं योग्य उत्तर काय होईल? बंदर लाटा. सु म्हणजे बंदर आणि नामी म्हणजे लाटा. ऑप्शन नंबर चार योग्य उत्तर होईल.
नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, मंगल पांडे यांनी कोणत्या छावणीतून लेफ्टनंट बॉगवर गोळ्या झाडल्या होत्या? मंगल पांडे यांनी कोणत्या छावणीमधून लेफ्टनंट बॉगवर गोळ्या झाडल्या होत्या? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत कलकत्ता छावणी, सुरत छावणी, बराकपूर छावणी, सुलतानपूर छावणी. तर मित्रांनो, मंगल पांडे यांनी बराकपूर ज्या छावणी होती तिथून लेफ्टनंट बॉगवर गोळ्या झाडल्या होत्या. ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, मोहमेडन लिटररी सोसायटीची स्थापना कोणी केली? मोहमेडन लिटररी सोसायटीची स्थापना कोणी केली? तर मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत सर सय्यद अहमद खान, मोहम्मद अली जिन्ना, खान अब्दुल गफार खान, अब्दुल लतीफ. तर मित्रांनो, मोहमेडन लिटररी जी सोसायटी होती ज्याची स्थापना या ठिकाणी अब्दुल लतीफ यांनी सुरू केली होती. नेक्स्ट, चाफेकर बंधूंना भारतातील क्रांतिकारी चळवळीचे संस्थापक असे कोणी म्हटले? चाफेकर बंधू होते, त्यांना या ठिकाणी क्रांतिकारी चळवळीचे संस्थापक असे कोणी म्हटले? तर आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, लाला लजपतराय. तर या ठिकाणी योग्य उत्तर काय होईल? लाला लजपतराय. लाला लजपतराय यांनी चाफेकर बंधूंना क्रांतिकारी चळवळीचे संस्थापक असे म्हटले होते. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, वर्धमान महावीर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? वर्धमान महावीर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? तर आपल्याकडे पर्याय आहेत वाराणसी, कुंडग्राम, पैठण, तिरुअनंतपुरम. तर वर्धमान महावीर यांचा जो जन्म आहे तो कुंडग्राम या ठिकाणी झाला होता. ऑप्शन नंबर दोन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पुणे येथील पार्वती मंगल पार्वती मंदिर सत्याग्रह कोणाच्या मदतीने केला? बाबासाहेब आंबेडकर यांनी पुणे येथील पार्वती मंदिर सत्याग्रह कोणाच्या मदतीने केला? तर बघा, आपल्याकडे पर्याय आहेत शिवराम ज्ञानबा कांबळे, अनंत कुशाबा वाघमारे, जनार्दन आत्माराम सोनटक्के, मुरलीधर तुकाराम सकपाळ. तर याचं जे योग्य उत्तर आहे या ठिकाणी शिवराम ज्ञानबा कांबळे यांच्या मदतीने या ठिकाणी केला होता. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, भारतातील हिंदी शास्त्र अर्थशास्त्राचा पाया घालणारे नेते कोण होते? भारतीय हिंदी शास्त्र अर्थशास्त्राचा पाया घालणारे नेते कोण होते? तर मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत दादाभाई नौरोजी, महात्मा गांधी, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे व लोकमान्य टिळक.
तर हिंदी अर्थशास्त्राचा पाया न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी घातला होता. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, रक्त हे कोणत्या प्रकारच्या ऊतीचे असते? रक्त हे कोणत्या प्रकारच्या ऊतीचे असते? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो संयोजनी ऊती. संयोजनी ऊती या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्राची संपत्ती हा ग्रंथ कुणी लिहिला? राष्ट्राची संपत्ती हा जो ग्रंथ आहे तो या ठिकाणी कुणी लिहिला? तर आपल्याकडे पर्याय आहेत Dadabhai Naoroji, Karl Marx, Adam Smith, Amartya Sen. तर मित्रांनो, राष्ट्राची संपत्ती हा जो ग्रंथ आहे तो या ठिकाणी ॲडम स्मिथ यांनी लिहिला होता. नेक्स्ट नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर या संहि या संहितेची जागा कोणत्या नवीन संहिता अधिनियमाने घेतली आहे? तर एकोणीसशे त्र्याहत्तरचा जो फौजदारी प्रक्रिया संहिता होती त्या ठिकाणी आता नवीन अधिनियम आलेला आहे, तो कोणता आपल्याला विचारलेला आहे. तर मित्रांनो, भारतीय साक्षी पुरावा संहिता, भारतीय नागरिक संहिता सुरक्षता, भारतीय न्याय संहिता यापैकी नाही. तर मित्रांनो, याचं जे योग्य उत्तर आहे भारतीय साक्षी पुरावा संहिता याचं योग्य उत्तर आहे. तर मित्रांनो, हे होते पंचवीस प्रश्न. असेच आपण प्रश्न रोज घेत जाऊ, त्यामुळे आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.